नमस्कार, आजच्या पंचपक्वांच्या विशेष आषाढी स्पेशल भागात तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी कुरकुरीत नाश्ता. चला तर लगेच सुरू करूया. रामकृष्ण हरी मंडळी, चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपण नाश्त्यासाठी घेतले आहे 5 बटाटे, ते आपण छान उकडून घेणार आहोत. या कुरकुरीत नाश्त्याला ट्रायंगल्स असंही म्हणतात किंवा तुम्हाला हवं असल्यास तुम्ही त्याला उपवासाचं सँडविच असंही म्हणू शकता. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 कप साबुदाणा इतका, तो आपण छान भाजून घेणार आहोत आणि त्याची पावडर करणार आहोत. बटाटे छान उकडून झाले आहे आणि थंड झाले आहे. आता आपण ते मॅशरनी मॅश करून घेऊया. आता या मॅश झालेल्या बटाट्यांमध्ये ही साबुदाण्याची पावडर मिक्स करूया. या ठिकाणी तुम्ही बटाट्यांऐवजी रताळेही घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. आता आपण यामध्ये धुवून स्वच्छ बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालणार आहोत. तुम्ही खात असाल तर घाला, अन्यथा स्किप करू शकता. आता कोथिंबीरीनंतर आपण यात घालणार आहोत चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्स हे फक्त लाल मिरचीचे कूट असतो. जर तो तुम्हाला बाहेरचा नको असेल तर तुम्ही तो घरातही दळून यात मिक्स करू शकता किंवा स्किप करू शकता. इथे घेतले आहे मी 5 मिरच्या आणि जिरे. जिरे तुम्ही खात नसाल तर तुम्ही स्किप करू शकता. आता हे दळून आपण यात मिश्रण टाकणार आहोत. आता आपण यात चवीनुसार मीठ घालणार आहोत. इथे सेंध मीठ घेतलं आहे मी आणि आपण हे पीठ छान मळून घेऊया. आता हे पीठ काही वेळासाठी आपण रेस्ट करायला ठेवूया. त्यानंतर ह्या पिठाचे रेस्ट झाल्यानंतर ह्या पिठाचे आपण छान असे 3 मोठे मोठे गोळे करून घेणार आहोत आणि ते गोळे छान लाटून घ्यायचे आहे. साईडनी तशा त्या लाटताना भेगा पडत आहे, त्या भेगा बंद करून आपण असं छान प्रकारे त्याला लाटून घेऊया आणि त्याचे ट्रायंगल शेपमध्ये भाग करूया.
हे अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचे आहे. आणि आता हे आपण सगळ्या पिठाचे असेच ट्रायंगल बनवून घेऊया. आता हे सर्व ट्रायंगल आपण शॅलो फ्राय करूया. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही डीप फ्रायही करू शकता. आपला उपवासाचा चमचमीत नाश्ता तयार आहे. सर्व करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये कळवा. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशा चमचमीत छान रेसिपींसोबत. तोपर्यंत चविष्ट रहा.